निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. आमदार अमोल खताळ यांनी घेतली आमदार म्हणून शपथ. अमोल खताळ यांचा शपथ घेताना डोक्यावरील भगव्या टोपीनं सर्व महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं. शपथ घेताना शेवटी जय श्रीराम म्हणत हिंदुत्वाचे इरादे त्यांनी पक्के केल्याचं स्पष्ट दिसतंय. बघा ही शपथ अमोल भाऊंनी कशी घेतली ती.
मी
मी अमोल मंगल धोंडीबा खताळ दोनशे सतरा संगमनेर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र.